श्री क्षेत्र नाणीज येथे श्री संत शिरोमणी गजानन महाराज प्रकट दिन आणि आद्य जगद्गुरू रामानंदाचार्य जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजींच्या देशभरातून आलेल्या हजारो अनुयायांनी नेत्रदीपक अशी भव्य दिव्य शोभायात्रा काढत भारतीय संस्कृतीचे विराट दर्शन घडवले. या शोभायात्रेच्या निमित्ताने भाविकांची स्वयंशिस्त, उत्साह आणि आनंदाचा त्रिवेणी संगमच नाणीज क्षेत्री पाहायला मिळाला. विविधतेतून एकता हे भारतीय संस्कृतीचे वैशिष्ट्य मानले जाते. जगद्गुरू श्रींच्या अनुयायांनी या शोभायात्रेद्वारे भारतातल्या विविध राज्यातील आणि प्रदेशातील लोकसंस्कृतींचे एकत्रित असे सुंदर दर्शन घडवले.
गजानना तुझ्या मी पायातील वाहन, गजानना तुझ्या मी पायातील वाहन.